सध्या तरी भाजपामध्ये जाण्याचा कोणताही विचार नाही असे म्हणणारे Sharad Pawar गटाचे नेते Eknath khadse लवकरच जाणार भाजपामध्ये, असे Eknath khadse यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. Eknath khadse परत एकदा भाजपामध्ये गेले तर हा Sharad Pawar गटाला मोठा धक्का मानला जात आहे. काही दिवसांपूर्वी Eknath khadse हे रक्षा खडसेसोबत दिल्लीला गेले होते. त्यावेळेस त्यांची गृहमंत्री Amit Shah यांच्याबरोबर बैठक झाली. त्यानंतर Eknath khadse यांचा भाजपात प्रवेश होणार अशी चर्चा चालू झाली होती. परंतु Eknath khadse यांनी त्यावेळी स्पष्ट नकार दिला होता. आता मात्र त्यांनी स्वतःच भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलं आहे. एकनाथ खडसेंचा हा भाजपा प्रवेश Sharad Pawar गटांसाठी मोठा धक्का मानला जात आहे. गौण खनिज प्रकरणात Eknath khadse आणि त्यांच्या कुटुंबाला एकशे सदतीस कोटी रुपयांचा दंड ठोठावला होता. नुकताच हा निर्णय शासनाने रद्द केला होता. रक्षा खडसे यांच्या उमेदवारीला भाजपाकडून विरोध होत असताना आपण लोकसभा निवडणुकीत Sharad Pawar गटाकडून निवडणूक लढवणार असे एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले होते. मात्र raksha khadse यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर Eknath khadse यांनी प्रकृतीचे कारण देऊन निवडणुकीतून माघार घेतल्याने भाजपामध्ये प्रवेश होणार असल्याच्या चर्चेला उधाण आले. मित्रांनो, Eknath khadse यांच्या भाजपा प्रवेशामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात गोंधळ उडणार यात शंका नाही. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.